देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांना दिनांक 2 ऑक्टोबर रोजी उमरी रोड स्थित असलेल्या काँग्रेस पक्ष कार्यालयात दोनही दिवंगत महात्म्यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. तसेच धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त राज्यघटनेचे शिल्पकार तथा महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस सुद्धा अभिवादन करण्यात आलं. काँग्रेस पक्षात दिनांक 2 ऑक्टोबर रोजी सकाळी 12 वाजता उमरी रोड स्थित असलेल्या तालुका व शहर काँग्रेस कमिटी कार्यालयात देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी, पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त आणि धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रतापराव देशमुख बारडकर, शहराध्यक्ष कैलास गोडसे, नांदेड जिल्हा सहसचिव गिरीश कुत्तावार, शहर युवा काँग्रेस अध्यक्ष मुजीब पठाण, शहर सचिव अतिक अहमद, गजानन संबोड, मोईन फुलारी, अविनाश चौंदते, सुरेश पाटील ढगे, वेदांत शेवटे, अविनाश सोनटक्के, संजय बोकेफोड, मोहम्मद मुफिक, कुलदीप मल्लेवार, मालिका मंगल आदींची उपस्थिती होती. तदनंतर रेल्वे गेट परिसरात राज्यघटनेचे शिल्पकार तथा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नियोजित पुतळ्याच्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने अभिवादन करण्यात आलं. तालुका मुदखेड, जिल्हा नांदेडहून प्रतिनिधी अतिक अहमद. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.